काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांना विधानसभेचं तर ठाकरे सेनेचे अनिल परब यांना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद देण्याची भाजपनं तयारी दाखवल्याची माहिती. ही महाविकास आघाडीत फूट पाडण्याची भाजपची खेळी असल्याचं बोललं जातंय. ठाकरे सेनेचे आमदार भास्कर जाधवांना विधानसभेचं तर काँग्रेसचे सतेज पाटील यांना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी महाविकास आघाडीची मागणी. मात्र भास्कर जाधवांच्या नावाला शिंदे सेनेकडून विरोध होतोय. विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते झाले तर टीकेचा फोकस महायुतीतील तिन्ही पक्षांवर असेल. दुसरीकडे भास्कर जाधव विरोधी पक्षनेते झाल्यास त्यांचं मुख्य लक्ष हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील अशी शिंदे सेनेची भूमिका आहे. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काडेकर यांच्याकडून. वैदेही, विरोधी पक्षनेते पदाबाबत आता महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे काय नेमकं सुरू आहे?
नक्कीच आपण बघतोय की विरोधी पक्ष नेत्याच्या पदावरून जे आहे ते वेगवेगळे ट्विस्ट जे आहे ते समोर येताना बघायला मिळत आहेत. एकीकडे जर आपण बघितलं तर भास्कर जाधव यांचं नाव विरोधी पक्ष नेता म्हणून विधानसभेमध्ये यावं यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर ही मागणी सातत्यानं जोर धरत असतानाच आता वेगवेगळ्या गोष्टी पुढे येताना बघायला मिळत आहेत. आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे आलेलं बघायला मिळालं. आता विजय वडेट्टीवार यांचं नाव विरोधी पक्षनेता म्हणून विधानसभेसाठी पुढे येताना बघायला मिळत आहे. कारण दुसरीकडे जर आपण बघितलं तर एकीकडे विधानसभेमध्ये काँग्रेसचं संख्याबळ जे आहे ते कमी आहे, शिवसेनेचं संख्याबळ जास्त आहे आणि अशामध्येच विजय वडेट्टीवार यांच्या नावाला जी आहे ती पसंती पुढे आलेली बघायला मिळत आहे. कारण विधान परिषदेमध्ये एकीकडे जिकडे काँग्रेसचं खरं तर सतेज पाटील यांचं नाव पुढे चर्चेत येताना बघायला मिळालं होतं, त्यांच्या नावाला देखील नापसंती असलेली बघायला मिळालेली आहे.
होय होय,
तिथे अनिल परबांचं नाव आलेलं बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे वेगवेगळी खेळी जी आहे ती या एकूणच गोष्टीमधून भाजप खेळत आहे का असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होतोय.
हां,
कारण जर भास्कर जाधव त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जर विरोधी पक्षनेता झाले तर त्यांची टीका ही पूर्णपणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे असेल.
ठीक ठीक,
त्यामुळे ह्या नावाला.
म्हणूनच शिंदे सेनेकडून भास्कर जाधवांना विरोध केला जातोय. धन्यवाद वैदेही या संपूर्ण माहितीसाठी.